आणि न्याय देवता शंभर टक्के न्याय देणार आमचे वकील बांधव न्यायालयात जाणार पाटील आझाद मैदान सोडून दुसरीकडे परवानगी पण आझाद मैदान का नाही असा अन्याय सरकारने करायला नाही पाहिजे एखाद्या मराठा समाजाच्या गोरगरिबांच्या लेकरांवरती तुम्ही कितीही प्रयत्न केले आरक्षण फडणवीस साहेब मी घेणार आहे मुंबईला येणार आहे उद्या सात वाजता उद्या सत्तावीस तारखेला दहा वाजता आम्ही सगळे मराठी मुंबईकडं कूच करतोय सगळं मागितलेलं आहे तिथल्या टीमा सगळे काम करतात व्यासपीठ उभारायचं काम चालू आहे परवानगी दिली होती अगोदर दिली संतवाच करायलेत ना मुंबईकर उगंच करायलेत का दिलीच ना परवानगी मग आता हे सरकारचा खेळ आहे सगळा फडणवीसांचा न्यायदेवतेचा नाही देणार नाही मराठा आरक्षणासाठी छत्रपती संभाजीराजेंनी जेव्हा आझाद मैदानावरही केलं तेव्हा त्यांना परवानगी मिळाली मात्र आता कुठं द्यायचं जीवार आलं आरक्षण बसतंय रास्त मागण्यात खऱ्या मागण्यात कायद्याला धरून येत आंदोलन बी लोकशाही मार्ग नाही कायद्याला धरू नये म्हणून त्यांची पोटदुखी येते मराठ्यांविषयी त्यांना वाटतं मराठीने दगडफेक करायला पाहिजे जाळपोळ करायला पाहिजे मराठी ते करत नाहीत लोकशाही मार्ग आणि कायदा मानणारे मराठी आहेत त्यांनी शांततेत अमरणपोषणाची भूमिका घेतली आणि तिथं सरकार हरलं आता हे सरकारच्या उचापात आहेत घेणं नाही देणं नाही बघा आमच्याकडून आमच्याकडून का सरकारकडून आपलं देवेंद्र फडणवीस दुसरं कोण दुसऱ्याला का घेणं दुसऱ्या वाटत आता काय ते डाव असू शकतो पण मी आहे ना शेडेंद्र तोडायला मी कशाला मी असू शकतो त्याचं काय सांगतोय हा ते तर पहिल्या दिवसापासून सुरू आहे कालचं जुळलं नाही ते गैरसमज नेरेटिव्ह पसरण्याचा प्रयत्न केला गरीबाला आरक्षण द्यावं लागेल म्हणून नाही बोलून मला आरोपीचं पिंजरे तुबा केलं तर तिथं त्यांच्याच कार्यकर्त्यांनी केलं तर ते त्यांच्या लक्षात आलं लोकांनी सांगितलं आमच्या आई बहिणीला आणलं तेव्हा तुम्ही कुठं गेले, ने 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 गेले। ने ने ते आम्ही तर नाही बोलून आमच्यावर आरोप करायला लागलात तुम्ही त्यामुळे तिथं हरले मग आता नवीन मान्य न्यायालयात गेले मान्य न्यायाधिवतेने लगेच काय सांगितलंय कारण ती ऑर्डर आपण बघितली नाही काय काय सांगितलंय त्याच्यामुळे त्या ऑर्डरवर आमचे वकील बांधव जातील सगळे न्याय मिळणार आम्हाला नाही मग तसं कारण सांगते अडथळा होणार नाही असे नियम देईन देवता पण करू नका मरून उपोषण असं न्याय देवता किंवा न्यायालय म्हणू शकत नाही हा कारण सांगतील की तुम्ही एवढेच लोक जा हे तर नियम असतील ना अडथळा निर्माण होणार नाही असं तुम्ही जे सांगताल ते नेम करतो पण तुम्ही उपोषण आझाद मैदानला करू नका असं नाही देवता नाही म्हणू शकत तुम्ही अर्ज जरी केला असला तरी तुम्हाला आंदोलन कोणत्या ठिकाणी करायचं किंवा करायचं नाही सरकार सरकार ठरवल असे सुद्धा त्याच्यात म्हटलं नाही नाही असं सरकार का मालक झालं असं कसं होईल असं नाही होऊ शकत सरकार कसं न्याय न्यायदेवता एवढे मोठे लोकांचा आधार आहे आधार तुटन तर सरकार ठरेल म्हटलं मग उद्या सर लोक लोक कापून टाकीन सरकार पाटील दाद मागून ही ऑप्शन म्हणून आझाद मैदान दिले तर तुम्ही आझाद मैदान का नाही प्रश्न करणार आझाद मैदान का नाही पण का आम्हाला देवतेला आमची काय अडचण आहे न्यायदेवता मनन तसं करतो ना मी संख्या सांगतील काहीतरी सांगते ना न्यायदेवता असं करूच ना का असं कसं म्हणून लोकशाहीने दिलेला अधिकार आहे न्याय देवता न्याय देणार मी सांगतो तुम्हाला आमचे वकील बांधव सुद्धा जातील आता शंभर टक्के न्याय देवता आम्हाला सुद्धा न्याय देणार आणि आमचा विश्वास आहे न्यायालयावरती न्यायदेवतेवरती शंभर टक्के आम्हाला परवानगी देणार तुमचे वकील तातडीने जाणार तातडीने जाणार का नाही जाणार आम्हाला अधिकारी पाटील परवानगी अगोदर दिली होती दिल्याशिवाय का नितेश राणेंनी एक चला धन्यवाद त्याला जाऊन एक वक्त वक्तला परवानगी आजार मैदाना लोकशाही मार्गाने कायद्याच्या नियमात राहून आम्ही अर्ज केलेले परवानग्या मागितलेल्या त्याच्यामुळं आम्हाला न्याय देवता शंभर टक्के परवानग्या देणार म्हणजे देणार गरीब लोकांच्या वेदना आहेत गरीब लोकांच्या आणि अडचणी आहेत कायदा हा जनतेसाठी आहे त्या जनतेचं घराना ऐकून घेत सरकारचं काम आहे न्यायदेवतेच काम नक्की आमची सुद्धा टीम वकील बांधवांची आमची सुद्धा संपूर्ण मुंबईमध्ये आणि सगळ्यांना की आपले जे जे बांधव आहेत आमच्या ओळखी नाही आहेत जास्त तुम्ही सुद्धा सगळ्यांनी जावा न्यायदेवते समोर आमची सुद्धा बाजू मांडली जाणार आहे वाँच न्याय देवता शंभर टक्के आम्हाला न्याय देणार कारण लोकशाही प्रमाण करणार आंदोलन हे कधीही रोखता येत नाही कारण की तर मग आता असं जर सरकार करणार असलं तर मग इंग्रजाच्या काळात सुद्धा असं झालं नाही इंग्रजाच्या काळात सुद्धा उपोषण झाले लोकशाही मार्गाने उपोषण झाले मग आता इंग्रजाची सत्ता सुद्धा नाही सत्ताधाऱ्यांनी गोळ गरीबांच्या भावनेशी खेळायला नाही पाहिजे आणि मराठ्यांचा सुद्धा संयम देवेंद्र फडणवीसांनी बघितला नाही पाहिजे न्यायदेवीचा जर राहिला विषय तर न्यायदेवचा आमचा विश्वास शंभर टक्के आम्हाला परवानगी मिळणार न्यायदेवता न्याय देणार कारण आम्ही काय करायला नाकारायचे कारण तर देवा लागते तुम्हाला या कारणामुळे आम्ही नाकारतोय तुम्हाला आम्ही शांतते तिथं यायलो आम्हाला नोकोषण करायला त्यामुळं न्याय देवता शंभर टक्के न्याय देणार गेल्या वेळेस सुद्धा असंच केलं होतं आम्हाला हे नवीन नाहीये तेच केले पण आम्ही मुंबईत जाणार चार महिने झालं तुम्हाला सांगितलं बाबा

आणि एकही नियम न्यायाधीवतेचा डावलणार नाही आमचे सुद्धा बांधव न्यायालयात जातात का नाही आझाद मैदान का नाही अरे बाबा ते मान्य न्याय देवतेने न्यायालयाने आहे की या ठिकाणी लोकशाही मार्गाने जनता राज्यातली आंदोलन करू शकते आम्ही सुद्धा लोकशाही मार्गाने कायद्याला संविधानाचे सगळे नियम पाळून त्या ठिकाणी आमरण उपोषण करतो आमर कसाला करा जाईल म्हणजे या राज्यात दोन कायदे आहेत का सरकारकडे न्यायदेवतेला नाही म्हणत नाही सरकारकडे दोन कायदे येत का तुम्ही म्हणता तसंच आणि न्यायदेवता म्हणून तसं य न्यायदेवतेने तर सांगितलंय तिथं न्यायालयाने कि तिथं आंदोलन करू शकतात सामाजिक तिथंच चाललो आहे आम्ही सरकारने किती आडकाठी केली त्यांच्या जीवावर आले देवेंद्र फडणवीसांचे आरक्षण द्यायचं कारण आमच्या खऱ्या मागण्यात रक्त मागण्यात कायदेशीर आहे त्यांच्या जीवावर आले म्हणून त्या सरकार आम्ही हटणार नाही देवता न्याय द्यायला आम्हाला आता माहीत झालं तुमच्याकडून जातील आमच्या वकील बांधव शंभर टक्के जाणार आमची बाजू न्यायदेवतेला ऐकून घ्यावा लागल आम्हालाही न्याय द्यायला लागत आम्ही सगळे नेम पाळून न्यायदेवतेला आजच सांगतो न्यायालयाला आम्ही तुमचे सगळे नियम त्याचा सन्मान करू आझाद मैदानात आंदोलन शांततेत उपोषण करणार आमरण उपोषण करणार आणि मी एकोणतीस स्वागतला आझाद मैदानात येणार पाटील दोन आठवड्यानंतर सुनावणी ठेवलेली नाही

न्यायालयाचा आदेश। न्याय आदेशाचा आम्ही सन्मान करतोय न्याय देवता आमच्यावर अन्याय करणार नाही आमचे सुद्धा वकील जर न्याय देवता ही झाला असा दुहेरी कायदा नाहीये सन्मान जनतेच्या मागण्याचा जनतेच्या भावनेचा आणि कायदेशीर मागण्याचा आंदोलन करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे न्याय देवता तो अधिकार आम्हाला देणार आहे हिसकून घेणार नाही आमच्यावरती न्याय देवता अन्याय करणार नाही आम्हाला सुद्धा कायद्याच्या मार्गाने लढण्याचा अधिकार आहे संविधान दिलेला अधिकार